इन्स्टा व्हायरल साडी मिळाली. तुम्हाला विश्वास नसेल बसत, पण यामध्ये अजून तुम्हाला डिझाईन मिळणार आहे फक्त 500 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. तुम्ही बघू शकता, ज्यावर तुम्हाला खूप सुंदर हँडवर्कचं ब्लाउज पीस मिळून जाणार आहे आणि पॅकेजिंग तुम्हाला या पद्धतीने अजमेरा फॅशनचं पॅकेजिंग तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. यापेक्षाही अजून सुंदर तुम्हाला अशा साड्यांचं कलेक्शन मी आज दाखवणार आहे. म्हणजे की नवरात्री असेल, दिवाळी असेल किंवा लग्नासाठी आहेरांसाठी जर हवं असेल तर बेस्ट व्हिडिओ आजच्या तुमच्या कामाचा. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा खूप सुंदर कलेक्शन घेऊन आले इथे. म्हणजे की बायकांना कसं आहे, रील बघता बघता साडी आवडली म्हणजे लगेच ऑर्डर करतात. मग आजचा व्हिडिओ तसाच तुमचा कामाचा असणार आहे. म्हणजे की तुम्हाला कलेक्शन बघितले, व्हिडिओ जर नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर लगेच तुम्ही ऑर्डर कन्फर्म करणार. त्यामध्ये पहिलं कलेक्शन तुम्ही बघू शकता, रनिंग आहे पण खूप सुंदर मटेरियल, प्लेन साडी आहे आणि त्यावर तुम्हाला हँडवर्कचं ब्लाउज पीस मिळून जाणार आहे. जसं मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते, जशी मी साडी स्वतः वेअर केलेली आहे ना, कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला ब्लाउज मिळून जाणार आहे आणि पूर्ण प्लेन आणि त्यावर बॉर्डरचं कॉम्बिनेशन आहे. अशा सुंदर दिसतात ना साड्या की जबरदस्त. म्हणजे की मी आवडते ना, म्हणजे की माझी साडी आवडते ना तुम्हाला, अशा साड्या महिला मागत असतात. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला जर दिवाळी असेल, दसरा असेल, नवरात्री असेल किंवा दिवाळी संपल्यानंतर येत असतो आपल्या लग्नाचा सीझन, मग त्या सीझन मध्ये जास्त आहेर लागत असतात. म्हणजे की साड्या आहेरांसाठी देतो ना आपण, तर त्या साड्या सुद्धा आपण आहेरांसाठी देऊ शकतो. त्यामध्ये ही एक साडी आहे, तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये लेसचं कॉम्बिनेशन आहे, हँडवर्कचं तुम्हाला आरीवर्कचं खूप सुंदर ब्लाउज पीस मिळून जाणार आहे. यामध्ये तुम्हाला पोस्टर असं दिसणार आहे. आपण पोस्टर बघितलं की लवकर लक्षात येतं की लुक वाईज कशी दिसणार आहे, सेम अशीच तुम्हाला दिसणार आहे ही साडी. तर तुम्ही इन्स्टावर रील टाकून सुद्धा आपला एक बिझनेस स्टार्ट करू शकता. बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी. या ठिकाणी रोज नवीन कलेक्शन येत असतात, म्हणून मी रोज या ठिकाणी येते आणि रोज तुमच्यासाठी नवनवीन कलेक्शन आणत असते. जर तुम्हाला वाटत असेल ना की व्यवसाय स्टार्ट करायचा आहे पण नेमकं अजमेरा फॅशन मध्ये जायचं कसं, तर मी ऍड्रेस देते ना तुम्हाला. त्यामध्ये असं सांगते की ते सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचं सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. आणि जर तुम्ही स्टेशनला आले तर तुम्हाला या ठिकाणी पिक अँड ड्रॉपची सुविधा मिळते. आता हे कॉम्बिनेशन तुम्ही चेक करू शकता. वाईन कलरचं तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज पीस आणि त्यावर तुम्हाला ग्रीन कलरचं खूप सुंदर साडीचं कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे. आणि इथे आल्यानंतर इतके ऑसम आणि इतके सुंदर कलेक्शन मिळत असतात. म्हणजे की ट्रेंडिंग कलेक्शन हवे असतील तर अजमेरा फॅशनला या. या ठिकाणी तुम्हाला एकदम युनिक आणि वेगळे कलेक्शन मिळत असतात. फक्त अट एवढी आहे की तुम्हाला बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस नाही मिळत. त्यानंतर अजून बघणार आहोत ब्लाउज पीस बघून घ्या अगोदर. यावर जे आहे हँडवर्कचं काम आहे, खूप सुंदर मटेरियल आहे आणि तुम्ही स्लीव्ह वर हे पॅटर्न जेव्हा असं वेअर करणार ना, खूप सुंदर दिसतं, म्हणजे एकदम छान. आणि त्यावर तुम्हाला ही प्लेन साडी मिळून जाणार आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने तुम्हाला प्लेन साडी मिळणार आहे. आणि आपण याचा कॅटलॉग सुद्धा बघणार आहोत, कारण प्लेन साडी आहे लक्षात नाही येत, त्यामुळे तुम्ही बघू शकता प्रॉपर सेम असाच लुक तुम्हाला दिसणार आहे. खूप सुंदर आणि छान आहे मंडळी. यामध्ये अजून डिझाईन आहे, अजून पॅटर्न आहे, पण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाही होत, म्हणून तुम्हाला व्हिडिओ कॉलची सुद्धा फॅसिलिटीज आहे. तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा सर्व कलेक्शन बघू शकता. ही साडी तुम्ही हायलाइट मध्ये बघितली, या सर्व साड्या तुम्हाला खूपच स्वस्तात मिळणार आहे. म्हणजे 500 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला या सर्व साड्यांचं कलेक्शन स्टार्टिंग प्राइस आहे. जर तुम्हाला घरी बसल्या मागवायचं असेल, व्हिडिओ कॉलने मागवायचं असेल, मी स्क्रीनवर नंबर देते नेहमी, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि घरी बसल्या सुद्धा ऑर्डर करू शकता. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आपल्या मित्र, आपल्या फॅमिली मेंबर पर्यंत, कारण जर त्यांना व्यवसाय करायचा असेल तर तेही तुमच्यासारखं अजमेरा फॅशन सोबत जुडतील. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.